श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला साक्षात स्वामींचं दर्शन घडलेल्या, स्वामी कृपेने नशिबाची रेषा बदललेल्या एका स्वामी भक्त ताईंच्या आयुष्यात घडलेली एक अघटित स्वामी लीला सांगणार आहे. स्वामी जेव्हा आपल्या भक्तांच्या पाठीशी ठाम असतात तेव्हा ते आपल्या आयुष्यात कसे चमत्कार घडवतात हे आज सगळ्यांनाच आपल्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे श्रीनगर येथे राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सौ कल्याणी गोखले या ताईंचा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ कल्याणी गोखले. आज माझ्या आयुष्यात घडलेली स्वामींची लीला मी सगळ्यांनाच माझ्या या अनुभवातून सांगत आहे. खरं तर मी लहानपणापासूनच पूर्णपणे नास्तिक होते, कारण माझ्या घरातील वातावरणही तसेच काहीसे. मी कोळी समाजातील, त्यामुळे घरामध्ये दररोज मांसाहार, मटण, मच्छी असंच सर्व. असा एकही दिवस नसेल की मी मांसाहाराशिवाय कधी राहिली असेल. सकाळ, दुपार, संध्याकाळ तीनही वेळी आमच्या घरामध्ये फक्त आणि फक्त मांसाहार असायचं. त्यामुळे देवधर्म यांच्याशी माझा किंवा माझ्या घरातल्या कोणाचाही काही संबंध नव्हता. सकाळी फक्त देवघरात दिवा लावणे, सकाळी देवांच्या समोर हात जोडणे इतकं फक्त आई करायचे, पण मनापासून सेवा पूजा असं आमच्या घरात काहीच नव्हतं. पण कॉलेजमध्ये असताना माझं एका मुलावर प्रेम झालं आणि मी त्याच्याशी लग्न केलं. मात्र तो मुलगा कुणबी समाजाचा असल्याने आणि माझे सासू सासरे हे अत्यंत धार्मिक असल्याने मला स्वतःला पूर्ण बदलावं लागलं. माझ्या सर्व स्वामींच्या सेवा तोंडपाठ झाल्या, कारण माझ्या सासूबाई या स्वामींच्या सेवेत होत्या. सासूबाई स्वामी सेवेत असल्याने मग त्यांच्यासोबत बऱ्याच वेळा मीही सेवा करायचे. त्यांचे मंत्र स्तोत्र माझ्याही तोंडपाठ झाले. पण खरं सांगायचं तर हे सगळं मी फक्त आणि फक्त कर्तव्य किंवा फक्त त्यांच्यासाठी करत होते.
मी अजूनही मनापासून स्वामींना किंवा कुठल्याच देवांना मानत नव्हते. माझा दैवी शक्तीवरती विश्वास नव्हता. मात्र एके दिवशी माझ्या पतीचा चांगल्या पगाराचा जॉब गेला आणि मग तिथून आमची खराब वेळ सुरू झाली. त्यावेळी माझी मुलं शिकत होती. आता मुलांचं शिक्षण कसं करावं हा सर्वात मोठा प्रश्न माझ्यासमोर होता. काही महिने गेल्यावर माझ्या पतीला दुसरं काम मिळालं, पण आम्ही जिथे राहायचो तिथून ते खूप लांब होतं, थोडं रिस्कीही होतं, मात्र तरीही ते कामावर जायचे. अशातच माझ्या मोठ्या मुलाचं ITमध्ये शिक्षण पूर्ण झालं, तर लहान मुलगा हा 10वीत होता. त्याचवेळी पुन्हा एकदा आमच्या घरावर वादळ आलं. माझ्या पतीचा कामावर जात असताना एक मोठा ॲक्सिडेंट झाला आणि त्यामध्ये त्यांचा पाठीचा कणा हा पूर्णपणे तुटला. त्यांना बसणं उठणं काहीच शक्य नव्हतं. त्यांचं सगळं काही बेडवर करावं लागत होतं. त्यांच्या ॲक्सिडेंटने आमचं संपूर्ण घर हे तुटून गेलं. ते म्हणतात ना, वेळ खराब असली की सगळं खराबच होत असतं. अगदी तसंच काहीसं घडू लागलं. लहान मुलगा त्यावेळी 10वीला होता आणि नेमका तो नापास झाला. मोठा मुलगा ITमध्ये पूर्ण एज्युकेटेड होता, मात्र त्याला जॉब मिळत नव्हता. मला काय करावे काहीच सुचत नव्हते. कुठलाच मार्ग मला भेटत नव्हता. त्याच दरम्यान आमच्या बचत गटातून मला अक्कलकोटला जाण्याचा चान्स आला. त्यावेळी पहिल्यांदाच अक्कलकोटला गेले आणि पहिल्यांदा मी मनापासून स्वामींसमोर हात जोडले. खूप रडले. का माहिती नाही, पण स्वामी मला बघत आहेत, माझं ऐकत आहेत असंच मला तेव्हा वाटले. स्वामींचं दर्शन झाले आणि मी तिथेच असणाऱ्या औदुंबराखाली बसले. त्याचवेळी माझ्या डोळ्यातून नकळत पाणी येत होते, माझ्या तोंडातून हुंदके येत होते. 5 मिनटं मी रडत होते. तितक्यातच माझ्या शेजारी एक बाबा येऊन बसले. जेव्हा त्या बाबांनी मला माझे दुःख विचारले तेव्हा मीही त्यांना विचारले, तुम्ही कुठून आलात? तेव्हा त्यांनी मला मी विदर्भातून आलेलो आहे असे सांगितले. तू रडतेस का असे त्यांनी विचारले आणि त्यावेळेस मात्र मी त्यांना माझे सगळे दुःख सांगितले. त्यावेळेस ते बाबा हसत होते. मी रडते आणि माझ्या दुःखावर ते हसतात हे पाहून मला थोडेसे वेगळेही वाटले. पण त्यांनी मला सांगितले, तू स्वामींच्या दरबारात आली आहेस, तू साक्षात स्वामींशी बोलत आहेस, तू स्वामींसमोर रडत आहेस, मग आता काळजी कसली करतेस? सगळं चांगलं होईल, सगळं सुखाचं होईल, सगळं आनंदाचं होईल. स्वामींवरती मनापासून विश्वास ठेव आणि मनापासून आवाज दे, स्वामी तुझ्या पाठीशी नक्की राहतील.
ताई म्हणतात, मी त्यांना म्हटलं, हो मी आजपासून मनापासून सेवा करीन, मी सगळं करीन, मी जन्मोजन्मी स्वामी सेवेत राहीन, फक्त आणि फक्त माझे हे दिवस बदलावे, माझ्या मुलांची प्रगती व्हावी आणि माझ्या पतीला चांगले आरोग्य लाभावे, इतकीच माझी इच्छा आहे. ताई म्हणतात, मी सहज त्यांच्याशी बोलत होते आणि त्यावेळेस त्यांनी मला सांगितले, तू घरी गेलीस ना की 21 स्वामी सारामृताचे अध्याय वाच आणि त्याच्यासोबत तू 21 गुरुचरित्र पारायण कर. फक्त या दोनच सेवा कर आणि या दोन सेवा घडल्यानंतर तू पुन्हा अक्कलकोटमध्ये ये, तोपर्यंत तुझं नशीब बदलून जाईल. ते बाबा म्हणाले आणि तिथून निघूनही गेले. मीही त्या गोष्टीचा जास्त काही विचार केला नाही. त्यानंतर अक्कलकोटवरून गाणगापूर असे अजून काही दर्शन घडले आणि मग त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी 2 दिवस निघून गेले. 2 दिवसानंतर मी त्या बाबांच्या बोलण्याचा विचार करू लागले. माझ्याकडे काही पर्यायही नव्हता. विचार केला, असेही दिवस खराब आहेत, काही होत नाही आहे, घडत नाही आहे, ही सेवा तरी करून बघू. मग मी स्वामींच्या समोर संकल्प केला, 21 सारामृतांचा संकल्प आणि 21 गुरुचरित्रांचा संकल्प केला आणि मी दररोज संपूर्ण सारामृताचं एक पारायण पूर्ण करायचे असे 21 दिवसात मी 21 पारायण केले. तर त्यापुढे 7-7 दिवसात मी गुरुचरित्राचे 21 पारायणं पूर्ण केले. ह्या संपूर्ण कालावधीला मला 6 महिने लागले. ताई म्हणतात, 6 महिन्याचा कालावधी खूप मोठा होता, पण तुम्हाला मी प्रामाणिकपणे खरं सांगते, फक्त 21वा दिवस होता आणि 21व्या दिवशी माझ्या मुलाला, जो IT क्षेत्रामध्ये इंजिनियर होता, ज्याला कुठेच जॉब लागत नव्हता, त्याला 21व्या पारायणाला गव्हर्मेंट सर्व्हिसमधून कॉल आला आणि माझा मुलगा या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये सगळ्या एक्झाम देऊन गव्हर्मेंट जॉबला लागला. त्या 6 महिन्यानंतर तुम्हाला खरं सांगते, माझ्या मुलांची खूप प्रगती झाली. जो मुलगा 10वीत नापास झाला तोच माझा मुलगा त्याच्या दुसऱ्याच चान्समध्ये 81% घेऊन चांगल्या मार्काने पास झाला. माझ्या पतीला डॉक्टरांनी कधीच हलता उठता येणार नव्हतं असे सांगितले, पण या सेवांमुळे माझ्या पतीला बसता येऊ लागले. ते स्वतःचं स्वतः सगळं करू लागले आणि तिथे आम्हाला खूप म्हणजे खूप समाधान वाटले. 6 महिने झाले, माझे सगळे पारायण पूर्ण झाले आणि त्या 6 महिन्यामध्ये माझी भाऊ भाऊजाई आणि माझा भाऊ म्हणजे माझ्या माहेरची फॅमिली ही अक्कलकोट दर्शनासाठी जात होती. अचानक त्यांनी मला विचारले, न कळत स्वप्नातही नसताना बरोबर पारायण झाल्यानंतर माझं अक्कलकोटला पुन्हा एकदा जाणं झाले. त्यावेळी त्या बाबांचे शब्द मला पूर्णपणे आठवले. त्या बाबांनी जसे सांगितले माझ्या आयुष्यातील सगळे भाकीत तसेच घडले. जेव्हा मी त्या अक्कलकोट दर्शनावरून घरी आले आणि त्या रात्री मी जेव्हा झोपले तेव्हा तेच बाबा माझ्या स्वप्नात आले आणि ते बाबा साक्षात स्वामींचे रूप घेऊन होते. तेव्हा मला कळाले की त्या दिवशी अक्कलकोटमध्ये जेव्हा मी रडत होते तेव्हा ते साक्षात स्वामी मला समजावत होते, स्वामी माझ्याशी बोलत होते आणि ती स्वामींनी मला सेवा दिली आणि तिथून मात्र माझं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. खरंच स्वामी आहेत, फक्त स्वामीच आहेत हे मला कळून चुकलं. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत, मनाला लागणारा, अंगावर रोमांच आणि डोळ्यात पाणी आणणारा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा आणि जे नवीन चॅनलवरती असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.